आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे तेच तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. हा? माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडन्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
Bureau report, S B N.
Aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.